सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण आता ऑनलाईन स्वरूपात न होता ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजे डाएटच्या मार्फत आयोजित केलं जाणार आहे. मागच्या तीन वर्षापासून आपण वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण कोविड कालावधीपासून ऑनलाईन स्वरूपात करत आहात, मात्र यापुढे हे प्रशिक्षण ऑफलाईन स्वरूपात असणार आहे. बघा केव्हा होणार आहे प्रशिक्षण, काय म्हटलं या पत्रामध्ये आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, तीन जून दोन हजार चोवीस रोजीचं हे S C R T Pune यांचं पत्र आहे आणि हे पत्र आहे राज्यातल्या सर्व डाएट प्राचार्यांना आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत काय म्हटलं याच्यात बघा. उपरोक्त विषयानुसार संदर्भ एक अन्वये वरिष्ठ निव व निवड श्रेणी प्रशिक्षणाची जबाबदारी राज्य शासनाकडून परिषदेस म्हणजेच आपले एस सी आर टीला सोपवण्यात आलेली आहे. आणि संदर्भ दोन नुसार किमान दहा दिवसाचे किंवा पन्नास घड्याळी तासांचे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक करण्यात आलेले आहे. यापूर्वी कोविड एकोणीसच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात करण्यात घेण्यात आलेले होते. आपण केलंही बऱ्याच जणांनी. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत पत्र क्रमांक तीन नुसार महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी डाएट संघटना यांच्याकडून तसेच संदर्भ पत्र चार व सहा नुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण प्रभावी दिले जाऊन प्रशिक्षणांतर्गत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व प्रशिक्षणार्थ्यांचे परस्परामधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव व विचारांची देवाणघेवाण सहजरित्या व्हावी, तसेच सदर प्रशिक्षणाचा उपयोग शैक्षणिक सेवेत होऊन शिक्षक अधिक सक्षम व्हावा या उद्देशाने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन सन दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे चालू शैक्षणिक वर्षापासून मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने जिल्हा स्तरावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत घेण्याचे नियोजन आहे. याकरिता सर्व प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी पाच तज्ज्ञ अभ्यासक, तज्ज्ञ शिक्षक, तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नावे परिषदेस पाच जून दोन हजार चोवीस पर्यंत ईमेलद्वारे कळवावी असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये प्रत्यक्षामध्ये हे प्रशिक्षण यापुढं ऑनलाईन स्वरूपाचं न होता ऑफलाईन स्वरूपाचं होणार आहे, स्पष्ट म्हटलेलं आहे. तज्ज्ञांचं प्रशिक्षण राज्यस्तरावर होऊ घातलेलं आहे. माधुरी सावरकर, उपसंचालक सेवापूर्व शिक्षण, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे या पद्धतीनं ऑफलाईन स्वरूपाचं होऊ घातलेलं आहे, हे यावरून स्पष्ट होते. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.